मराठी चित्रपटसृष्टी आता पुन्हा एकदा वेगळी आणि विचार करायला लावणारी कलाकृती प्रेक्षकांसमोर आणण्यास सज्ज झाली आहे. दशावतार हा आगामी चित्रपट केवळ मनोरंजनाचा भाग नसून आपल्या संस्कृतीच्या मुळाशी जाऊन तिचं आधुनिकतेतलं रूप दर्शवणारा एक प्रकल्प आहे. दशावतार या चित्रपटाचा दमदार टीझर नुकताच प्रदर्शित झाला आहे आणि विशेष बाब म्हणजे हा टीझर प्रदर्शित करण्यासाठी निवडलेले औचित्यही तितकंच खास, म्हणजे ज्येष्ठ अभिनेते Dilip Prabhavalkar यांचा वाढदिवस. त्याच दिवशी हा टीझर लॉन्च करण्यात आला. चित्रपटाच्या कास्टिंगकडे नजर टाकल्यास लक्षात येतं की हा प्रोजेक्ट केवळ कथा किंवा तांत्रिकदृष्ट्या नव्हे तर अभिनयाच्या बाबतीतही कमालीचा दर्जा राखतो. चित्रपटात Dilip Prabhavalkar, Mahesh Manjrekar, Bharat Jadhav, विजय केंकरे, सुनील तावडे, रवी काळे, सिद्धार्थ मेनन, प्रियदर्शिनी इंदलकर आणि अभिनय बेर्डे यांसारखे गुणी कलाकार आहेत. दशावतार ही कथा आहे एक वेगळीच गूढ, थरारक आणि भावनिक अशा प्रवासाची. हा चित्रपट केवळ सस्पेन्स थ्रिलर नाही तर यातून आपल्या समाजातील परंपरा, रूढी, श्रद्धा आणि लोककला यांचं मिश्रण दाखवलं आहे. कोकणातील भव्य निसर्ग, दशावतारी लोककलेचे संदर्भ आणि जंगलातील रहस्यांनी भरलेलं वातावरण यांमुळे या चित्रपटाला एक वेगळीच दृष्टी मिळते. चित्रपटाचे लेखक आणि दिग्दर्शक Subodh Khanolkar यांनी सांगितलं, दशावतार ही गोष्ट कोकणाच्या मातीशी घट्ट जोडलेली आहे, पण तिचं सादरीकरण असं आहे की जगभरात कुठेही बसलेला प्रेक्षकसुद्धा ही सहजपणे स्वीकारेल. भव्य दृश्य, भावनिक क्षण आणि थरारक अनुभव यांमुळे हा एक नवा प्रयोग ठरणार आहे. चित्रपटाचे निर्माते सुजय हांडे म्हणतात, या चित्रपटाच्या टीजरमधूनच त्याच्या भव्यतेची झलक मिळते. प्रेक्षकांना यात सिनेमॅटिकली काहीतरी नवीन आणि वेगळं पाहायला मिळणार आहे. अनुभवी कलाकारांच्या अभिनयाने हा अनुभव अधिक उठून दिसतो. झी स्टुडिओचे व्यवसाय प्रमुख भवेश जानवलेकर यांनी स्पष्ट केलं की मराठी प्रेक्षक आता केवळ पारंपरिक कथा नाही तर दर्जेदार आणि नाविन्यपूर्ण सादरीकरणाचीही मागणी करत आहेत. दशावतार हा चित्रपट त्या दोन्ही बाबी एकत्र आणतो. हा चित्रपट केवळ प्रेक्षकांनाच नाही तर संपूर्ण सिने इंडस्ट्रीलाही एक नवा विचार देईल अशी आम्हाला खात्री आहे. दशावतार हा चित्रपट बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. जर तुम्हाला थरार, लोककला, परंपरा आणि उत्कंठा याचा एकत्रित अनुभव घ्यायचा असेल तर हा चित्रपट नक्कीच तुमच्या वॉचलिस्टमध्ये असावा.